हरियाणामध्ये आहोत आपण आता आणि गरमी एवढी आहे इकडे की बाईक चालवणं कम्प्लिटली मुश्किल आहे. पोटात देखील दुखायला लागलंय, पाणी देखील आज जात नाहीये, पाणी पिऊन पण पोट दुखतंय. Don't know, I am not feeling. Good morning friends, आपण आता अजमेरला आणि आज आपण जाणार आहोत चंदीगडला आपल्या लडाखच्या ट्रिपमध्ये. आणि आज जवळपास सहाशे पन्नास किलोमीटर अंतर कव्हर करायचं आहे. सो खूप डिफिकल्ट असणार आहे कालपेक्षा, कारण का काल तर आपण जवळ पाचशे पन्नास किलोमीटर कव्हर केलं, आज शंभर किलोमीटर जास्त आहे आणि आज हीट देखील जास्त असण्याची शक्यता आहे आणि खूप आज जास्त डिफिकल्ट होणार आहे फॉर शुअर. पण आशा करूया की तुमचा भाई आज सेफली राईड चालवेल, आरामात पोहोचेल, नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम फेस होणार नाहीत. माझ्याबरोबर माझ्या को रायडर्सना देखील काही प्रॉब्लेम फेस करावे लागणार नाही, अशी आपण देवाकडे आशा करूया आणि आपण आजची राईड सुरू करूया. So Chandigarh, here we come. Ride out केले आपण अजमेरवरनं. आता सकाळचे वाजलेत सात पाच, परफेक्ट. आणि पुढं आपल्याला जायचं आहे जयपूरला. जयपूरला आपण कटपुतली या ठिकाणी थांबणार आहोत आजच्या आपल्या लंचसाठी. So be ready for a tough ride man. तर आता आपण जयपूरपासून काहीच अंतरावर आलोय. थोडा वेळ जयपूर येणार आहे आणि इथे थोडा वेळ हॉल्ट केलाय, रेस्ट घेतोय दहा पंधरा मिनिटाची आणि पुन्हा पुन्हा राईड आउट करतो आपण. आता इकडून निघूया आपण. एकशे चव्वेचाळीस किलोमीटर अजूनही आपल्याला चालवायचे, आपल्याला म्हणजे मला. <laughs> सो अजूनही खूप पल्ला पार करायचा आहे. ही अशी रोडवर धूळ येत आहे वाऱ्यामुळे आणि डोळ्यात जाते आणि मग काही दिसतच नाही, मग पूर्ण ब्लॅकआउट. डबल वायझर लावलाय मी, कारण का उन्हाचं पण किरण डायरेक्ट तोंडावर येते मगासपासून. एक बस येते खूप जोरात, काय स्पीड आहे यार, एटी एकशे दहाला चालवतो तो, फुल सुसाट आहे एकदम. तर या उन्हाच्या किरणांमुळे डोळ्यांना खूप त्रास होतो. सो डेफिनेटली ब्लॅक वाला जो स्मोक वायझर आहे हा असायलाच हवा आपल्या हेल्मेटला, अदरवाईज काम पच्चीस आहे बॉस. आज आणि क्रॉस विंड पण खूप जास्त आहे, दोन्ही साईडला क्रॉस विंड येतात, पूर्ण गाडी हलवतात इकडे तिकडे. त्या कानामध्ये कापसाचे गोळे घालायला पण विसरलोय मी. फटफट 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 नुसतं कान वाजतात माझे. मग रात्री झोपताना किर असा आवाज येतो कानात. आपल्या कानांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. ते कापसाचे गोळे घालत होतो मी, तर नंतर जायला ते पॉकेटातून कुठं गेले समजत नाही, उडाले. मग कुठं आता लंच टाइमला थांबून तेव्हा नवीन कापसाचे गोळे काढतो आणि बनवतो आणि घालतो. बाकी आज हीट देखील कालपेक्षा खूप जास्त आहे, फॉर्टी टू डिग्री दाखवते ते, पण मला जास्त वाटते. काल तर फॉर्टी फोर फॉर्टी फाय पण सहन होत होती, आज फॉर्टी टू देखील जास्त हेवी वाटते मला. कालपेक्षा आजचा दिवस डिफिकल्ट जाणार आहे मला आत्ताच जाणवतंय, पण आशा करूया की असं होणार नाही आणि स्मूथली जाऊ.
So we are right now in Pink City Jaipur. जयपूरला पोहोचलो आपण आता आणि अ, अजून एकशे सात किलोमीटर राईड करायचं आहे. टेम्परेचर वाढत चाललंय पर किलोमीटर आणि आता रस्त्याला मध्ये ट्रॅफिक पण होती सिटीमध्ये एंटर करताना. जयपूर सिटी खूप मोठी वाटते. मी पहिल्यांदा जयपूरला आलो लाईफमध्ये. शहर मोठं आहे, कारण का गेल्या कित्येक किलोमीटर्सपासून हा हायवे बघतोय मी आणि दोन्ही साईडला शहर, गावं आहेत, सिटी एरिया वाटतं. जयपूर खूप मोठं शहर आहे. दूर दूरपर्यंत मला बिल्डिंग्स दिसतात आणि घराची कलर्स पण मुद्दामून पिंक पेंट केलेत खूप जणांनी, जस्ट लाईक that. काश जयपूरला उतरता आलं असतं, पण आपण ग्रुप राईड करतोय, त्यामुळे ग्रुपच्या नियमांचं पालन करावं लागेल. मी जर सोलो असतो तर डेफिनेटली एक दिवस जयपूरला स्टे करून गेलो असतो. आता मी जयपूरमध्ये आलोय आणि अ, जयपूरमध्ये थोडा वेळ स्टे करतो इथे दहा मिनिटासाठी, कारण का काही जणांना तलप लागलेत, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या तलप आहेत. तर अ, मला तरी पाण्याचे तलप लागले फक्त, सो क्लिअर करून टाकतो. सो थोडा वेळ आता थांबूया इकडे. हीट खूप जबरदस्त आहे यार, फॉर्टी एटच्या आसपास टेम्परेचर आहे. आणि अ, हा आपला मित्र ओमकार.
How are you guys? Amazing ride so far. Ladakh it is, boys. Come on.
आता जयपूर सोडल्यावर थोडा प्लॅटू चेंज झालाय. हे असे डोंगर आलेत की मला वाटतंय रेती आहे, रेगिस्तान मधली रेती. थोडा वेगळा प्लॅटू आहे, पहिल्यांदा बघतोय मी असा प्लॅटू. माती आहे पूर्णपणे, रेती म्हणा माती म्हणा, जी अ, रेगिस्तानमध्ये असते, वाळवंटात असते. काय चाललंय समजत नाही असं. त्या दरवाजाला एवढासा चिक बसलाय ना.
ओके, सो आपण आता आपल्या ब्रेकफास्टच्या डेस्टिनेशनला आलो आहे, हॉटेल दिवान. वाजले सव्वा अकरा. तर आता आपण या हॉटेल दिवानमध्ये जे आहे कटपुतली राजस्थानमध्ये, तिथे आपण आता नाश्ता केला आहे. सँडविच, पराठा, कोल्ड कॉफी सर्व खाऊन झालं आणि फुल पोट भरले आता. आता पुढे लंच करायची इच्छा मला तरी होत नाही आहे. बघूया पुढे भूक लागली तर करू माइट बी, नाहीतर असंच काहीतरी ज्यूस वगैरे पिऊन आपल्या चंदीगडला जाऊया. आता बाईकवर बसतो आणि राईड आउट करतो. So we are riding out from Hotel Diwan Katputli. Now we are heading towards Chandigarh. आता आपण चंदीगडला चाललो आहे. तीनशे ब्याण्णव किलोमीटर बाकी आहे. राजस्थान मधनं आपण जवळपास कुठेतरी क्रॉस करूया आणि मग चंदीगडमध्ये एंटर करूया. पण त्याला खूप वेळ बाकी आहे. तीनशे ब्याण्णव kilometre, God, it's too much. आणि ते पण या एवढ्या गरमीमध्ये. हो हो, काय हालत होणार आहे काय माहीत नाही. तोंडावर पाणी मार विजय. चक्कर आली विजयला. त्याचं पोट खराब आहे सकाळपासून, लूज मोशन झालं त्याला आणि या गरमीमध्ये हालत तर टाईट होतेच. मला वाटतं त्याला थांबावं लागेल इथे. त्याबरोबर एक आपला ग्रुप मेंबर राहील आणि मग आपण पुढे जाऊ. मग तो येईल पाठीमागं थोड्या वेळाने. That is the plan. गरमीने हालत बेहाल आहे यार. त्याच्यामध्ये आजारी पडलं की माणूस अजूनच हालत खराब होणार. अच्छा, सब गए क्या? सगळेजण गेले, मीच थांबलोय. अच्छा मित्रांनो, मी एक कांड केला आता. <laughs> मी एक अशा ठिकाणी ह्या गाडी टाकले ज्या ठिकाणी बाईक्स, टू व्हीलर्स अलाउड नाही आहेत. सो ॲक्च्युली ते लोक पाठीच थांबले, मला समजत नाही. मी त्यांना कुठे बघितलं फाट्यावर आणि मी डायरेक्ट पुढे आलो. सो आता मला परत जावं लागेल पुढे. मला दिसत नाही एक्झिट कुठे. मी इथे एक्झिट बघितली होती, इकडून एक्झिट करतो आणि सर्व्हिस रोडनी रिटर्न जातो. बाप रे, मैं अभी कहाँ हूँ? मेरे को नहीं समझ में आ रहा मैं कहाँ पे हूँ अभी. हाँ हेलो, मैं अभी उसी सर्विस रोड को करते करते आ गया अभी इस ये, वहाँ पे सरिता ढाबा पे आ गया मैं अभी. नहीं, मैं यहाँ पे, यहाँ से देखो, एक सीधा रोड दिल्ली एन सी आर जाता है और एक चंडीगढ़ जाता है, वहाँ पे से ही मैं एंट्री किया था. एक मिनट में देखता हूँ आप कहाँ पे खड़े हो. हाँ, फोन चालू रखो एक मिनट. आप आगे हो जो आप आप वो Prakash office S N R O उधर हो क्या आप? I think वो जो रोड सीधा जाता है उसी रोड पे चढ़े हो ना? हाँ, मैंने वहाँ पे लेफ्ट लिया है, सही है. हाँ, सीधा जाना था. ठीक है, मैं उस समझ में आया मेरे को, मैं आता हूँ वहाँ पे. हाँ, समझ में आया. अच्छा, मला वाटतं हाच रोड बोलत आहे तो जो सरळ जातोय. बघूया, कारण का इकडूनच मी लेफ्ट घेतला होता. म्हणजे त्या टॅक्सीवाल्याने आपल्याला चुकीचं सांगितलं. मला शाळेला बोलला असता आधी इकडे बाईक अलाउड नाही तर चंदीगडला गाडी टाकलीच नसती मी. मला सांगितलं आणि इकडे दिल्ली एन सी आरला रोड जातो. मी म्हणलं चंदीगडला इकडे जातो, चंदीगडलाच जाऊया. काय यार, चुकीचं सांगतात.
तुम्ही इंडियन ऑइलला निघालाच नाहीत का? हा, मग मग तुम्ही जे बाजूला थांबलात ना, मला वाटलं तुम्ही निघालात, गेलात पुढे, आणि हे दोघं जण थांबलेत. आठ किलोमीटर एकशे तीसच्या स्पीडनी गेलो, मला वाटलं दि- दिसतील दिसतील, दिसतच नाही कोण. नंतर मला डाऊट आला, बोललो कधी लफडा आहे. मग आठ आठ दहा किलोमीटर चालवल्यावर थांबवली गाडी, मी कॉल केला, तेव्हा रिटर्न आलो परत तिकडून. वीस किलोमीटर अशीच गाडी चालवत आलो मी. तर अखेर आपण कॉन्वॉयला जॉईन झालो. आता टेम्परेचर जसं तुम्हाला दिसत असेल फिफ्टी डिग्री सेल्सिअस. रस्त्यावरनं वाफा निघतात, अंगातून वाफा निघतात, गाडीवरनं वाफा निघतात, सगळीकडनं वाफा निघतात. आणि मी आता जस्ट the जोरात गाडी पळून आलोय वीस किलोमीटर, त्यामुळे अजूनच धाकधूक झाले रस्ता चुकल्याची. मुझे लग रहा है अभी तो खेल शुरू हुआ है. काल फक्त सुरुवात होती, आज खरा नाटकाचा प्रयोग आहे मला असं वाटतं. कारण का पन्नास डिग्री पहिल्यांदा लागलेत या पूर्ण राईडमध्ये. बॉइलिंग एकदम करपल्यासारखं वाटतंय, वास पण करपल्यासारखाच येतोय. आणि कसला आहे काय माहिती. हे काय विकतात ते, समाजसेवा काइंड ऑफ अ थिंग. आता काय करून कॉन्वॉय सोडायचा नाही यार राहायला. हे काय, आपण आता हरियाणामध्ये एंटर केलं. गुडगाव पासून सिक्स्टी टू किलोमीटर आहे. आपण विचार करा लडाखसाठी आपण किती स्टेट्स राईड करणार आहोत. महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान तर राईड केले आपण, आता हरियाणामध्ये एंटर केले. फोर्थ स्टेट हरियाणा आहे. पुढे मग चंदीगड, मग काश्मीर, लडाख रिजन, आणि येताना परत मनाली म्हणजे हिमाचल प्रदेश. या रोडवर एक काळजी घेण्यासारखी गोष्ट आहे, ती म्हणजे अंड्युलेशन आहेत रोडवर. लाईक बघा, या इथे वेगळा आहे, हा रोड वेगळा आहे. इथे मध्ये जी व्हाईट लाईन आहे ती वरती आहे थोडी. सो आपल्या हिमालयनसारखी मोटरसायकल ट्वेंटी वन इंचवाली, फ्रंटला छोटा टायर असतो, त्या लोकांनी काळजीपूर्वक या रोडला गाडी चालवा. Very dangerous. Last time आमच्या ग्रुपमधल्या एका रायडरचा ॲक्सिडेंट झाला होता याच कारणामुळे, त्याच्याकडे हिमालयन होती. Undulation can be day very dangerous. Okay, आणि तुमचा हँडल बार सोडू नका कधी पण, काय झालं तरी. तर तुझा अजूनही गरमी वाढत चालली आहे, फिफ्टी टू डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलं. टेरिबल गरमी आहे, हालत खूप खराब झाली आहे सगळ्यांचीच.
इकडे एवढी गरमी का असते माहीत नाही. मला वाटते लू म्हणतात तो हाच.
पाणी पाणी थंड आहे का थोडं तरी? नाही.
हालत खराब झाली यार पूर्णपणे. हरियाणामध्ये आहोत आपण आता आणि गरमी एवढी आहे इकडे की बाईक चालवणं कम्प्लिटली मुश्किल आहे. पोटात देखील दुखायला लागलं आहे हीटमुळे. माईट बी हा लूचा इफेक्ट असेल. पाणी देखील आत जात नाही आहे. पाणी पिऊन पण पोट दुखत आहे. Don't know, I am not feeling well, not feeling well. Western peripheral highway हरियाणामध्ये आपण आता राईड करत आहोत. खूप वेळ ट्रॅफिक होती रोडमध्ये आणि त्याबरोबर गरमी देखील. हालत खराब झाली अजून. विचार करतो पावसाळ्यात इथे कसं असेल, इथे पाऊस पडतो का नाही पडत. येताना आपल्याला पाऊस लागेल. याच रोडने उभं जायच्यात आपण, I think so. मला एक्झॅक्ट नाही माहिती येताना मी कसा येणार आहे, पण माहीत बी मी याच रोडने माहीत बी परत येईन. बाकी फिफ्टी थ्री डिग्री सेल्सिअस आहे आता आणि सिच्युएशन अशी आहे की गेले ऐंशी किलोमीटर रस्त्याला कुठेही साधं पाण्यासाठी पिण्यासाठी देखील व्यवस्था नाही कुठे. हॉटेल नाही, काहीच नाही, पेट्रोल पंप नाही, काहीच नाही आहे. आणि नेमकी प्यास लागले, पाणीची गरज आहे खूप फील होते आणि पूर्णपणे रस्ता सुनसान आहे. शेती आहे फक्त रस्त्या दोन्ही साईडला, काहीच नाही आहे. पुढे पन्नास किलोमीटरला पाण्या पेट्रोल पंप वगैरे काहीतरी असेल असं बोलताय ते, बघूया. तोपर्यंत गाडी खेचत राहावी लागेल अशीच.
A few moments later.
आपल्या ग्रुप मेंबर्सपैकी एका गाडीचा एक्सपल्स टू हंड्रेडचा क्लचचा इश्यू झाला आहे. क्लच शिफ्ट होत नाहीत त्याचे. सो रोलंड भाई आणि सागर भाई क्लच वायर चेंज करतात. नवीन क्लच वायर भेटले त्यांना. I hope गाडीचा इश्यू रिझॉल्व्ह होईल आणि आपण राईड आउट करू. तर अखेर त्या फ्रेंडची गाडी एक्सपल्स टू हंड्रेड होऊ शकली नाही आहे, तर त्याला पाठीमागे धक्का देऊन आणावा लागतंय. मला पानिपत तर मित्रांनो, सरळ गेला तर दिल्ली आणि लेफ्ट साईडला गेला तर अंबाला, पाणीपत. आणि आपण जाणार आहोत डाव्या साईडला. कुंडली नावाचं शहर आहे आणि आपण इकडून एक्झिट करू, कारण का आपल्याला अंबाला पाणीपतच्या दिशेने जायचं आहे. ठीक आहे, या मेक अ लाईनअप. नाही, त्यांच्यासाठी लाईनअप हा प्रकार नसतो. ओके. आ अरे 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 अरे, टेकोराम दुखतात यार खूपच जोरात. सो मित्रांनो, आपण सोनीपतला इथे थोडा वेळ रेस्ट घेतली आता रिअल पंजाबी ढाबा गोल्डन हार्टला. आता आपण
कहाँ जाने का प्लान है?
लद्दाख बाय.
लद्दाख.
या, thank you. तर आता आपण इकडून निघतोय. दोनशे किलोमीटर अंतर आहे चंदीगडला. रात्रीचे साडेदहाच्या आसपास वाजतील, चार तीन तास लागतील ॲक्च्युली, पण माईट बी ग्रुप राईडमुळे साडेतीन ते चार तास लागू शकतात. अनदर गोष्ट अशी आहे की एक्सपल्स जी होती ती एक्सपल्सची क्लच प्लेट गेलेली आहे. सो त्यामुळे ती मोटरसायकल आता रिपेअर होऊन येणार आहे टेल कॅप्टनबरोबर. सो आता आपण तेरा जण निघतोय, सॉरी बारा जण निघतोय, दोघं जण पाठीमागे येणार आहेत एक्सपल्स बरोबर. जिथे त्याची क्लच वायर चेंज केली तरी देखील ती चालत नव्हती, तिला धक्का देऊन आणि टो करून आणावं लागलं इथे. पुढे एकूण मग सोनीपतला ती रिपेअर करायला नेली मॅकॅनिककडे. सो तिथे समजलं की क्लच प्लेट गेलेली आहे. ठीक आहे, कोई बात नाही, everything is all right now. आपण आता राईड आउट करतोय, लाईनअप is ready. संध्याकाळचे वाजले सात, पोचायला लागतील दहा साडेदहा. ओके, तर आता आपण एक्सप्रेसवेवर आलो आहे. संध्याकाळचे सात बारा वाजलेत तरी देखील हीट फील होतं यार, तरी देखील हवेत हीट आहे. हां हां येस ब्रो, तरी देखील हीट फील होत आहे. Forty six degree Celsius, god, संध्याकाळच्या सात वाजता.
अरे ते नानकटाचे बिस्किट नाही आहेत, केमिकलचा वास आहे कुठला तरी. <laughs> नानकटाची बिस्किट. अरे इकडे गाड्याच गाड्या आहेत रे भाई. तू बरोबर बोलला रे, चेंबूरचीच आठवण आली मला भाई. आणि या डॅश बिश पण करतात त्या गाड्या पटकन जवळून. ए पुढे बघा रे, लक्ष ठेवा रे. हा ट्रकवाला आतमध्ये आला, लेफ्ट घेतोय मी. पुढे पण लेफ्ट गाडी आहे समोर पण, ठीक आहे, काय हरकत नाही. अजून लेफ्ट घेतोय मी. नाही नको, राईटने नको, लेफ्टनीच घे. राईटनी जाम गाड्या फास्ट येतात. हा राईटला जाऊच नका भाई, राईट राईट लाईन जाम डेंजर आहे भाई, फुल स्पीड आहे. सोनीपत आणि पानीपत. मुंबई नहीं बॉस, हरियाणा के लोग है ये, ये चलाएंगे नहीं, ऊपर डाल देंगे. मला आता समजलं रे मराठे पानिपतच्या लढाईत का हरले ते. नाही नाही नाही, या गरमीमुळे हरले रे, त्यांना सवय नाही ना रे आपल्या गरमीच्या एवढ्या. कुछ तो हुआ भाई. अच्छा भाई का भाई बॅग गिरा क्या संदीप का? अरे यार, अच्छा हेल्मेट गिरा ही, हेल्मेट पडलं त्याचं. तर मित्रांनो आपण अजूनही चंदीगडला पोहोचलो नाही. रात्रीचे दहा चाळीस झालेत आणि आपल्याला अजून अडतीस पॉईंट एक किलोमीटर अंतर पार करायचं आहे to reach Chandigarh. Totally night ride झाली आजची, मिक्स ऑफ, मतलब डेवाली पण झाली, सकाळवाली पण झाली, नाईटवाली पण झाली. फुल डे राईड गेले. जवळपास मला वाटते मी चौदा तास चालवतोय मोटरसायकल. सगळे थकलेत, रोहन आणि निखिल सगळे थकलेत. आणि उद्या आपला मित्र अजून एक येणार आहे, तो म्हणजे आपला विनायक, जो उद्या चंदीगडला जॉईन करेल आणि मग आपल्याबरोबर तो पुढच्या राईडमध्ये असेल. बघूया अजून किती हॉटेलमध्ये जायला वेळ लागणार आहे. ते माईट बी हे ट्रॅफिक इकडे एवढी आहे ना, हरियाणा टू चंदीगड रोडला कंटिन्यू ट्रॅफिक आहे, खूप बिझी रोड आहे, कंटिन्यू गाड्या असतात आणि या व्हेकल्सना पासिंग द्यायची, कारण का त्याच्यामध्ये जायचं नाही. आता आपण एक्सप्रेस हायवे सोडतो एन एच फॉर्टी फोर आणि चंदीगडसाठी आपण एक्झिट करतोय. सरळ गेलो की आपण पटियाला, लुधियाना, पंजाबमध्ये. हरियाणा अंबाला स्वर्णद्वार आपका स्वागत करता है. Nice design. आता काय इथेच आहे वाटतं, हेच आहे वाटतं का आलं Mandarin Mandarin square, no problem.
मित्रांनो, आपण आलोय मॅन्डरिन स्क्वेअर चंदीगडला. काय चाललंय? Why everyone is raving? पोहोचलो एकदाचे.
डोळे लाल झाले तुझे.
ना माझे ना, अरे झोपच कुठं झाली होती यार, शा कंटाळा आला यार. झोप पण झाली नव्हती ना काल.
मोठमोठ्याने गाणी गातो.
J D bro,
Hi bro, what's up? क्या बोलता है?
हॅलो.
कैसा था राइड?
अरे मस्त यार.